बालगंधर्व रंगमंचावर जोशी परिवारांच्या मातोश्रींचा गौरवशाली सन्मान हाच आम्हा कलाकारांचा अभिमान. बालगंधर्व परिवार ट्रस्ट, महाराष्ट्र राज्य, पुणे आयोजित मराठी रंगभूमी दिनानिमित्ताने कलाकार माता पिता कृतज्ञता सन्मान पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम फार थाटामाटात पार पडला. अनेक कलाकारांच्या माता पित्याचे सन्मान करण्यात आला.
विनंती करेल, फोटो काढताना आपण त्यांना जर पसरून थांबलो तर फोटो छान येईल, मागची मंडळी येतच नाही त्याच्यामध्ये.
यामध्ये कलाक्षेत्रात गेली पंधरा वर्ष प्रसिद्ध उमेश जोशी गुरुजी हे ज्योतिष वास्तुतज्ञ, गायक, नृत्य कलाकार, लेखक, आयोजक आणि परेश जगदीश जोशी व जागृती गो गादिया जोशी कलाकार असून यांच्या मातोश्री तसेच सुरेखा उमेश जोशी व सरिता परेश जोशी या कलाकारांचे सासू असून घराण्याच्या तिसऱ्या पिढीतील प्रद्युम्न व पद्मिनी उमेश जोशी हे बालकलाकार कला व संस्कृतीचा वारसा जोपासला जात आहे व क्रिकेटपटू ललित गादिया यांची लाडकी आजी असा जोशी परिवार कलाक्षेत्रातील विशेष कार्य योगदानासाठी ओळखला जातो.
केडी दादांना विनंती आहे आणि कार्यक्रमाची विनंती आहे.
वय वर्षे पासष्ट असलेले, गेली त्रेपन्न वर्षे सांस्कृतिक कलाक्षेत्रात योगदान दिलेले महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गीतकार, संगीतकार, गायिका, लेखिका श्रीमती ज्योत्सना उर्फ श्यामला जगदीश जोशी यांच्या मातोश्री सौ तृप्तीताई देसाई, भूमाता ब्रिगेड संस्थापिका आदरणीय जगद्गुरू कृपांकित डॉक्टर चेतनानंदजी महाराज, संस्थापक जगद्गुरू श्री तुकोबाराय विश्व कल्याण मिशन अयोध्या येथे रामलल्ला गर्भगृहात कीर्तन करणारे एकमेव कीर्तनकार, आयोजक माननीय श्री मेघराजजी राजे भोसले, अध्यक्ष बालगंधर्व परिवार ट्रस्ट सौ हेमलता वहिनीसाहेब राजे भोसले या मान्यवरांच्या शुभहस्ते थाटामाटात सन्मान देऊन पुरस्कार देण्यात आला. म्हणून हा जोशी परिवारातील कलाक्षेत्रातील योगदानाचा उल्लेखनीय अभिमानास्पद क्षण आहे. बालगंधर्व परिवार ट्रस्ट, महाराष्ट्र राज्य, पुणे आयोजक व सर्व कार्यकारिणी सदस्य व पदाधिकारी तसेच कृतज्ञता कलाकार माता पिता सन्मान ही संकल्पना गेली दोन वर्षे सुप्रसिद्ध निवेदक, गायक, अभिनेता माननीय श्री चित्रसेनजी भवर यांनी राबवली आहे. तसेच सूत्रसंचालन पण सुंदर केले आणि श्री व सौ भवर यांनी सुमधुर गीत सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. रसिक प्रेक्षक अगदी मन लावून कार्यक्रम बघत होते आणि आमच्या मातोश्रींचे ह्या सोहळ्यात सन्मानसाठी नाव सुप्रसिद्ध निवेदिका सौ शोभाताई कुलकर्णी यांनी सुचवले होते.
या सुंदर कार्यक्रमाला रसिक प्रेक्षक, नातेवाईक, मित्र परिवार यांची प्रचंड गर्दी होती. हा सोहळा पाहण्यासाठी श्री क्षेत्र कपालेश्वर मंदिर नाशिक विश्वस्त व ग्रामस्थ, जोशी परिवाराचे खास जन्मापासून मैत्री असलेले भट परिवार यांनी उपस्थिती लावली. न्यूज मराठी लाईव्हसाठी मी वृत्तनिवेदिका प्रियदर्शनी पाटील. तसेच आपण आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.